आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. राजे शिवछत्रपती महाराजांची माकोना येथे जयंती साजरी. सविस्तर वृत्त असे की माकोना गाव हे नेहमी चिमूर तालुक्यात चर्चेत असते आणि त्याचप्रमाणे माकोना गावात राजे शिवछत्रपती महाराज यांची जयंती साजरी केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा मार्गदर्शक श्री नित्यानंदजी डुकरे आणि कार्यक्रमाचे उद्घाटक श्री लोकनाथ रामटेके, सरपंच गट ग्रामपंचायत सावरी आणि ग्रामपंचायत सदस्य श्री रामदास खामनकर, सुरेखा सेंबेकर होत्या. या या कार्यक्रमात महाराजांनी कशा प्रकारे स्वराज्य स्थापन केले याचे प्राचारण केले. त्यामुळे माकोना गावातील युवकांनी आदर्श घ्यावा असे मनोगत माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष नित्यानंदराव डुकरे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन भीम आर्मी संविधान रक्षक दल महाराष्ट्र राज्य माकोना संघटना यांच्या वतीने करण्यात आले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसराम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.